हृदयविकारामुळे मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या सध्या वाढलेली आहे. आपल्या आसपास अनेक लोक हे हृदयविकारामुळे मृत्युमुखी पडताना आपण पाहतो. मागील सहा वर्षामध्ये सिनेसृष्टीमधील सहा मोठे अभिनेते अभिनेत्री हे हृदयविकारामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांचे वय देखील पन्नासीचे आतले असल्यामुळे ही एक चिंताजनक बाब आहे. आपण पाहूया की मागील सहा वर्षामध्ये कोणते अभिनेते अभिनेत्री मृत्युमुखी पडले आहेत.
काटा लगा म्युझिक व्हिडिओ आणि बिग बॉस तेरा मधून प्रसिद्धी मिळवणाऱ्या शेफाली जरीवाला यांचे अचानक निधन झाले. त्यांचे पती पराग त्यागी यांनी त्यांना तातडीने मुंबईतील रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पुनीत राजकुमार वय सेहेचाळीस मृत्यू तारीख एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस कारण हृदयविकार. कन्नड चित्रपट उद्योगातील सर्वात प्रिय स्टारपैकी एक पुनीत राजकुमार यांनाही हृदयविकाराचा झटका आला. ते अत्यंत तंदुरुस्त आणि सक्रिय होते, परंतु जिमनंतर त्यांना अचानक छातीत दुखू लागले आणि त्यांचे प्राण वाचू शकले नाहीत. सिद्धार्थ शुक्ला तारीख दोन सप्टेंबर दोन हजार एकवीस कारण हृदयविकाराचा झटका. सिद्धार्थ शुक्ला हा बिग बॉस तेराचा विजेता आणि टेलिव्हिजनचा सुपरस्टार होता. तो शेफालीचा मित्र. त्याच्या मृत्यूने संपूर्ण देश शोकात बुडाला. झोपेत असतानाच तो जग सोडून गेला. चिरंजीवी सर्जा वय पस्तीस मृत्यू तारीख सात जून दोन हजार वीस कारण हृदयविकाराचा झटका. दक्षिण चित्रपटसृष्टीतील उदयोन्मुख स्टार चिरंजीवी सर्जा यांनी छातीत दुखण्याची तक्रार केली आणि रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. विकास सेठी वय अठ्ठेचाळीस मृत्यूची तारीख आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस कारण हृदयविकार. कसौटी जिंदगी की आणि उत्तरन सारख्या मालिकांमध्ये दमदार अभिनयासाठी ओळखले जाणारे विकास सेठी यांचे झोपेत निधन झाले. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हृदयविकाराचे कारण म्हणून नमूद करण्यात आले होते. दीपेश भान वय एक्केचाळीस मृत्यू तारीख तेवीस जुलै दोन हजार बावीस कारण हृदयविकार. भाभी जी घर पर है मध्ये मलखानची भूमिका साकारणाऱ्या दीपेश भान यांचे निधन देखील धक्कादायक होते. ते खेळत असताना अचानक कोसळले आणि रुग्णालयात नेले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले.